नमस्कार, मी YogitaKhoje. माझ्या चॅनलचं नाव आहे EmpoweredMind आणि माझ्या चॅनलचा कोड आहे Yogita one six one six. आज हा व्हिडिओ करण्यापाठीमागचा उद्देश आहे की आज आपल्या या चॅनलला चार महिने पूर्ण झालेले आहेत आणि हा चार महिन्याचा जो प्रवास आहे तो तुमच्यापर्यंत मला पोचवायचा आहे. त्यातील महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच लोकांनी मला खूप छान छान कमेंट दिलेल्या आहेत आणि खूप छान छान मला कथा सुचवलेल्या आहेत, छान छान गोष्टी दिलेल्या आहेत, तर त्या मी तुमच्यापर्यंत पोचवलेल्या आहेत. काही जणांनी मला हे चॅनल आपण कसं इम्प्रूव्ह करू शकतो किंवा आपण कथा कशा घेऊ शकतो, काही जणांनी मला त्यांचे फोटोही दिले ज्याच्यामुळे आपल्याला जे व्हिडिओज आहेत ते भावस्पर्शी बनवता आलेले आहेत. काही जणांनी अगदी थांबवून मला सांगितलेलं की खरंच खूप छान गोष्टी तुम्ही सांगतायत, त्याच्याबरोबर जी शिकवण आहे तीही खूप सुंदर आहे. काही जणांनी अगदी रेग्युलरली फीडबॅक देऊन मला त्याच्यामध्ये कसं आपण इम्प्रूव्ह करू शकतो हेही सांगतायत. इवन माझा जर नोटिफिकेशन गेलं नाही तर अरे आज तुम्ही व्हिडिओ नाही टाकला का, सो असंही मला एक फीडबॅक मिळालेला आहे. सो याच्यातून मला एवढंच कळतं आहे की माझी जबाबदारी जी आहे ती वाढत चाललेली आहे, कारण तुम्ही लोकं इतक्या भरभरून मला माझ्या चॅनलला प्रेम देताय, सपोर्ट करताय की ती एक जबाबदारी म्हणून मी प्रयत्न करेन की तुमच्यापर्यंत प्रत्येक गोष्ट चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या विचारांनी पोचवायची. आणि शेवटी मी असं एवढंच म्हणेन की असाच सपोर्ट मला करत राहा, कारण आपल्याला इथेच थांबायचं नाही, आपल्याला खूप लांबपर्यंत पोचायचं आहे आणि तुमचा सपोर्ट तितकाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा, कारण प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय देते. Thank you.